ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
भारतीय समाजव्यवस्था ही एकमेकांचा आदर, सन्मान व सहकार्यामुळे फारच मजबूत आहे. अशा समाजव्यवस्थेत आपण जगतो, एकमेकांना समजून घेतो हे फार महत्त्वाचे आहे. भटके विमुक्त सामाजिक संस्था सदैव समाजातील विविध घटकांसाठी समाजोपयोगी कार्य करीत असते. संस्थेच्या सहकार्याने तरंग म्युझिकल ग्रुप व विजय क्लासेस यांनी स्वातंत्र्य दिन व श्रावणी संगीत संध्या तसेच गायन क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्ती गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर गायन क्षेत्रातील मान्यवरांनी गायलेल्या गाण्यांना उपस्थितांनी भरभरून दाद दिली. तसेच विद्यार्थी हे आपल्या देशाचे भविष्य असून पुढील काळात यातील विद्यार्थी देशाची सेवा करून समाज घडवण्याचे कार्य करतील. तसेच कलाकार व संगीत क्षेत्रातील मान्यवरांबरोबर वेळ घालवल्याने जगण्याचा आनंद द्विगुणित होतो व अशा व्यक्तींसोबत कार्य करण्याची संधी मिळणे हे माझे सौभाग्य आहे, असे विचार भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी व्यक्त केले. महात्मा गांधी विद्यालय बालभवन देशसेवा करून सैन्य दलातून निवृत्त झालेले माजी सैनिक यांचा विशेष सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या विविध क्षेत्रातील मान्यवरांचे विशेष सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी विजय क्लासेसचे संचालक विजय वलवे सर व तरंग म्युझिकल ग्रुपचे निखिल बोंबले व सोनाली वलवे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे RM सौदागर व वसंत पाटील हे निवृत्त पोलीस अधिकारी, अंबरनाथ वाहतूक विभाग श्रीमती माली मॅडम, पोलीस पाटील मोरिवली गाव बाळाराम जाधव, संगीत कलाकार दिव्या ठक्कर, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष सुरेश चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या संस्थेचे सचिव मणिलाल डांगे यांनी सर्वांचे आभार मानले. सदर माहिती कार्यक्रमाचे संयोजक खरात सर यांनी दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
देशाच्या 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भटके सामाजिक संस्था व तरंग ग्रुप आणि विजय क्लासेसच्या माध्यमातून आम्ही एक आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचा ठरवलं होतं. त्या पद्धतीने श्रावणी महोत्सव गायनाचा कार्यक्रम, मग स्वातंत्र्य दिनानिमित्त मग स्वातंत्र्य दिनाचे गायनाचे कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम घेण्याचा उद्देश आमच्या डोक्यात आला आणि आम्ही तो सुरू केला. त्यामध्ये भटके विमुक्त सामाजिक संस्थेने अग्रेसी असं एक का ज्या गरीब गरजू मुलांना शिक्षणासाठी काय देता येईल का, त्यानिमित्ताने एकंदरीत म्हणजे भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे सचिव मनीलाल डांगे यांनी तो नियोजन केला आणि 1 लाखाच्या वर वह्या त्यांनी प्रिंटेड करून पूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे नाशिक, नगर, औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद अशा अनेक ठिकाणी ते वह्या पोहोचवण्याचा कार्य करून ते 11 तारखेला इकडे आले आणि 11 तारखेला इकडे आम्ही तो अगोदरच कार्यक्रम केला, कारण 15 ऑगस्ट निमित्त बरेचसे कार्यक्रम असल्यामुळं आम्ही तो कार्यक्रमाची सुरुवात केली आणि अंबरनाथ शहरामध्ये सगळीकडं जिथं गरीब गरजू मुलं असेल त्यांना ते वह्या पोहोचवण्याचा कार्यक्रम. मराठी शाळा जेवढे काही आहेत जिथं गरजू मुलं आहेत त्यांना आम्ही वह्या देणार आहोत आणि आठवडाभर तिथं संगीताचा कार्यक्रम अशा पद्धतीचा त्यांना देऊन एक वेगळं मार्गदर्शन करण्याचं काम, कारण जे काही डिपार्टमेंटची लोक माझ्याबरोबर आहेत, अधिकारी, हे सगळं त्यांचं प्रबोधन कसं करता येईल, मराठी शाळा कशा वाढवता येतील यावरती आम्ही त्या सगळ्या मराठी शाळेच्या शिक्षकांना आणि तिथल्या मुलांना मार्गदर्शन करणार आहोत. मग पालकवर्गही बोलून पालकांनाही का मराठी शाळेत का मुलं शिकली पाहिजेत या पद्धतीचं आम्ही त्यांना मार्गदर्शन करून चांगल्या प्रकारे अंबरनाथ शहरामध्ये मराठी शाळांचा प्रबोधन प्रकाश कसं चांगलं वाढेल यावरती आम्ही फोकस. कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं की काही भक्तिगीतं याच्यामध्ये झाली व श्रावणी निमित्त श्रावणी गीतं काहीतरी झाली आणि त्या सगळ्यांसाठी काही पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी होते व काही माजी सैनिक व शिक्षक लोक होते असे आणि पालकवर्ग होता. अशा सगळ्यांचा ताळमेळ एकत्र करून आम्ही तो चांगला कार्यक्रम राबवला. त्यामध्ये मग माजी सैनिकांचा सत्कार असो, मग ट्रॅफिक डिपार्टमेंटचे जे वाहतूक डिपार्टमेंटचे सिनियर PI Puranik sir यांचे सत्कार असो, माळी मॅडम असो त्यांचे सत्कार असो, मग माजी सैनिकांचे आणि शिक्षकांचे असे अनेक मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. सदैव माझ्याबरोबर म्हणजे पत्रकार मंडळी असतात, ते म्हणजे सेवाधारी आहेत, ज्यांना ते कळतंय की हे खरंच आपण लोकांपर्यंत पोहोचवलं, असे काही पत्रकार माझ्याबरोबर असतात. मग काही विभाग शासकीय विभागाचे लोक आहेत ते माझ्याबरोबर असतात, मग अधिकारी वर्ग असतात. असे सगळ्यांचा सहभाग घेऊन आम्ही एक चांगल्या प्रकारचा उपक्रम घेतलाय. आपण सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि येणाऱ्या 15 ऑगस्ट निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.